तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke अगदी मनापासून स्वागत करते. तर श्रावण महिना चालू झाला आहे आणि आपल्या इकडे काय म्हणतो ना, पहिला सण जो असते का नाही तो पंचमी येते. तर सगळ्यांना पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या इकडं ना पंचमीला टेकूनला जातोय, कारण आता उद्या भावाचा उपास पण धरते तर आणि एकवत म्हणतात नाही
श्रावण. हो, एक होत.
आणि एकवत धरला जाते. आणि टेक टेक नागाचा टेक जिथं असेल तिथं आम्ही दूध आणि त्या दिवशी ना
लाह्या, दूध,
लहाया दूध असं आणि पीठ अशा 4-5 काड्या लावतो.
पीठ.
ती पूजाची पण जरा झालं मला शूट तर मी पूजेचं पण व्हिडिओ टाकीन. तर आता आम्हाला ना लाह्या बनवायच्या आता आणि घरचे घरी ज्वारीच्या लाह्या आईला जमतात तर आई बनवणार आहेत. तर मी लाह्याचा व्हिडिओ शूट करणार आहे. तर ह्या आहेत सासूबाई माझ्या. तर आता आई लाह्या बनवतील तर तो व्हिडिओ मी टाकणार आहे. चला तर लाह्या कशा बनवायच्या ते बघूत आपण. तर चला अगोदर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि चांगल्यापैकी उकळत्या पाण्यामध्ये ज्वारी टाकायची. मी ज्वारी काही स्वच्छ केली नव्हती कारण पाण्यामध्ये टाकल्यानंतर गोंडरवर येते माहिती होतं मला. तर उकळत्या पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं ठेवली आणि नंतर चाळणीमध्ये सगळी स्वच्छ करून घेतली आणि वरचं जे काय आपलं गोंडर आलं होतं ते पण बाजूला सारलं आणि नंतर छोट्या रुमालावर पसरून टाकली फॅनखाली. तर अशा प्रकारे आता रुमालावर टाकलेली आहे आणि चांगली तोपर्यंत धुवून स्वच्छ रुमालावर टाकली आणि फॅनखाली ठेवली. तोपर्यंत मी सगळा स्वयंपाक करून घेतला आणि नंतर लाह्या केल्या. तर अशा प्रकारे वाळलेली आहे ही आपली ज्वारी. तर चला करूत आता लाह्या. आणि एवढी आहे, भरपूर लाह्या झाल्या एवढ्या ह्याच्या. तर आईला पोतीला जायचं होतं, त्याच्यामुळं आई जे काही सांगायचं तेवढं सांगून गेल्या, असं असं कर म्हणून. आणि नंतर आमच्या जवळच मंदिर आहे, तर आई पोती ऐकायला गेल्या आणि नंतर मीच सगळ्या लाह्या केल्या. तर अशा प्रकारे थोड्या थोड्या टाकल्या का नाही जास्त फुगत होत्या, तर थोड्या लाह्या मूठभर टाकत होते आणि नंतर थोडं हलवायचं रुमालानं आणि फुटायच्या आकाराला ना वरती परात ठेवावं लागत होती, कारण जर परात नाही ठेवली तर पूर्ण उडू उडू जात होत्या. तर अशा प्रकारे झाल्या आता. आणि आमच्या इकडं ना ह्या लाह्याला खूप महत्त्व आहे, फक्त नागपंचमीला तेवढं महत्त्व आहे आणि मुलींना खायला पण आवडू लागल्या. तर 2-3 वेळेस मी केल्या तर मुलींना आवडल्या, तर त्यांनी पण खाल्ल्या. थोडं मीठ आणि हळद टाक म्हणू लागल्या, तर थोडी हळद आणि मीठ टाकून नंतर मुलींनी खाल्ल्या. तर अशा प्रकारे झालेल्या आहेत आमच्या नागपंचमीसाठी ज्वारीच्या लाह्या. जर तुम्ही पण कधी करून बघितल्या नसतील तर नक्की थोडा का होईना करून बघा, कारण आमच्या इकडं ना दरवर्षी मामा येते तर त्या मावशी येतात, पण यावर्षी आल्या नव्हत्या. तर चला म्हणलं घरीच करून बघावं. आणि आईला सगळं माहिती होतं, आई ह्या पहिल्या काळात सगळं असंच करीत होत्या, त्याच्यामुळे आईला पण माहिती होती आणि आल्या पण नव्हत्या, त्याच्यामुळे घरच्या घरी लाह्या केल्या. कशा झाल्या त्या कमेंटद्वारे नक्की सांगा. तर अशा प्रकारे एवढ्या लाह्या बनवून घेतल्या आता.
आणि पुन्हा मुलींनी पण खाल्ल्या. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आता निघालेली आहे टेक पुंजायला आणि टेकासाठी जे काही मी साहित्य घेतले ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अगोदर सुरुवातीला स्वागत करते आणि सगळ्यांना आज श्रावण सोमवाराच्या आणि एकवत धरतेत ना, आज भावाचा उपवास असते, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तर बघा मी काय काय साहित्य घेतले ते. तर ही तेलातलीच फुलवात घेतली, या काड्याची डब्बी, थोडंसं दूध, इबीत आणि ह्या मी काल ज्या काही बनवल्या होत्या लाह्या आणि शेंगदाणे एकत्र, पंचपाळामध्ये हळदी कुंकू, तांदूळ, साखर आणि अगरबत्ती, वस्त्रमाळ आणि रील. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर टेकाला, आमच्या इथल्या टेकाला जाऊत आता. तर आमच्या इथं पण ना जास्त मोठाले टेकं नाही राहिले आता आणि हे पण होता अगोदर मोठा होता, पण आता ना इथं सगळे गवत आलेलं आहे. तर इथं सगळ्यांनी आम्ही इकडच्या ज्या काही बाया आहोत आम्ही त्यांनी सगळ्यांनी आमच्या जवळच्या टेकाची पूजा केली. तर माझी पण तीच चालू आहे. तर आता चालू आहे तर काड्या रवायला. आणि आजच्या पूजेचं खरंच खूप महत्त्व आहे. म्हणजे जिथं नाग राहिलेला असते ना त्या नागदेवतेला आपण दूध पाजवितो असं म्हणतात बरं का. पण तिथं राहून गेलेला आहे नाग, प्रत्यक्ष नागाला नाही माहिती आपण कधी पाजवू शकतो किंवा नाही. तर ही एक विधिवत पूजा आहे, तर आम्ही सगळ्यांनीच केली. तर आणि असे काड्या रवायच्या आणि नंतर पूर्ण दोरे आणि त्या काड्यांना येडा घालायचा. तर असे 5 वेडे घालायचे सगळे आणि नंतर जे काही आपले छोटे छोटे दगडं आहेत ना त्यांना धुवायचं स्वच्छ आणि नंतर त्या काड्याच्यामध्ये ठेवायचे आणि त्यांना पण हळदी कुंकू आणि जे काही आपला प्रसाद आहे ते ठेवायचा. तर अशा प्रकारे चालू आहे आमची पूजा. तर मुली पण करत होत्या आणि माझी पण चालू होती. तर खेडेगावातून व्हिडिओ बघत असाल तर सगळ्यांना ही पद्धत माहिती असेल आणि आता सध्या तर सिटीमध्ये माहीत नाही काय काय असते ते. जर सिटीमधून असाल तर नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा. आमचा तर मी तर खेड्यातून आहे. तर अशा प्रकारे वस्त्रमाळ पण सगळ्या काड्यांना लावून घेतली आणि नंतर मी पण हळदी कुंकू वाहिलं आणि मुलींनी पण हळदी कुंकू करायची. आज जवळपास 4 ते 5 दिवस ना सगळ्या आजीबाई ज्या काही आपण बाया आहोत त्या सांच्यापारी भुलई खेळतात. तर जर भुलईचा जर मला व्हिडिओ करण्यात आला तर मी नक्की भुलईचा पण व्हिडिओ टाकेल. आणि आणखीन देखील आमच्या इकडे चालू आहे आता सांच्यापारी होईल भुलईचा कार्यक्रम. तर अशा प्रकारे झाली माझी पूजा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि काही चुकत असेल तर नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा. आणि तर थांबते मी इथं आता. सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद आणि असा सपोर्ट तुमचा माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.